नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात मुसळधार पावसाच्या नियोजनाबाबत माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमांशी साधला संवाद.
कि महाराष्ट्र में बहुत बड़े पैमाने पर बारिश हो रही है. कल से हम लोगों ने रेड अलर्ट दिया था, उस अनुसार बारिश हुई है. उसके चलते कुछ जगह पर जान और माल का नुकसान हुआ है. वहां पर हमने सारी एहतियात बरती हुई है. वहां पर एस डी आर एफ और एन डी आर एफ के लोग भी हमने तैनात किए हैं. आगे भी जहां पर रेड अलर्ट बताया गया है वहां पर हम लोग कार्रवाई कर रहे हैं. मुंबई में भी तीन सौ एम एम बारिश करीब करीब हुई है, जिसके कारण कुछ डिसरप्शंस निर्माण हुए, लेकिन अभी पानी नीचे जा रहा है. बड़े पैमाने पर इसमें भी कार्रवाई की जा रही है. मीठी नदी में आ, उसके लेवल ऊपर जाने के कारण वहां के कुछ लोगों को इवैक्यूएट किया था, लेकिन अब मीठी नदी की लेवल भी नीचे जा रही है. लेकिन आने वाले कुछ घंटों में अभी भी रेड अलर्ट मुंबई में है और कोकण के इलाकों में और घाट के इलाकों में सब जगह रेड अलर्ट है, कुछ जगह ऑरेंज अलर्ट भी है, तो उनको भी किस प्रकार से एहतियात बरतना है ये बताया गया है.
गणपतीमध्ये कोकणवासियांसाठी मागील वर्षीपेक्षा रेल्वेची जास्त फेऱ्या, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली माहिती.
गणेशोत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी विशेष ट्रेन चालवल्या जातात आणि मोठ्या प्रमाणात लोकांना कोकणात जायचं असतं किंवा इतर सगळ्या भागांमध्ये जायचं असतं. तर यावर्षी आम्ही केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णवजी यांना विनंती केली होती की आपण जास्तीच्या गाड्या सोडा, कारण लोकांची अडचण होते, लोकांना मोठ्या प्रमाणात जायचं असतं, गर्दी होते, तिकीटं मिळत नाही. आणि मला हे सांगताना आनंद वाटतोय की माननीय अश्विनी वैष्णवजींनी मला हे पत्र या ठिकाणी पाठवलं, मी नंतर आपल्याला रिलीज करीन. आणि त्यांनी त्यात सांगितलंय की मागील वर्षीपेक्षा जास्त म्हणजे जवळपास तीनशे सदुसष्ट ट्रिप्स आता यावर्षी त्यांनी प्लॅन केलेले आहेत. मागील वर्षीपेक्षा मोठ्या प्रमाणात ही वाढ आहे आणि याच्यामुळे कोकणात जाणारे जे आमचे मुंबईकर आहेत, कोकणात राहणारे किंवा इतर भागातही जाणारे जे लोक आहेत यांना मोठ्या प्रमाणात रेल्वेची व्यवस्था उपलब्ध होणार आहे.
भाजप प्रदेश आयोजित मंत्री महोदयांचा जनता दरबारमध्ये माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी विविध विषयांवरची निवेदने घेऊन आलेल्या नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या मागण्या समजून घेतल्या. त्यासंबंधी तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. निवडणूक आयोगावर केलेल्या आरोपांवर राहुल गांधी आता माफी मागतील का, असा प्रश्न माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उपस्थित केला आहे.
सीएसडीएसनी जो डेटा दिला होता आणि ज्या डेटावर आधारित इलेक्शन कमिशनवर राहुल गांधींनी आरोप केले होते आणि आमच्याही लेजिटिमेटली निवडून आलेल्या सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं. आज सी एस डी एसनी त्या संदर्भात ट्विट करून आमचे आकडे चुकीचे होते याबद्दल माफी मागितलेली आहे आणि ते सगळे आकडे परत घेतलेले आहेत. आता प्रश्न एवढाच आहे की त्याच्यावर आकांड तांडव करणारे राहुल गांधी माफी मागतील का? मला बिलकुल अपेक्षा नाही, कारण राहुल गांधी हे एक प्रकारे जसं सिरियल किलर असतात तसे ते सिरियल लायर आहेत, त्याच्यामुळे ते रोज खोटं बोलतील, याच्यानंतर हेच आकडे ते मारतील, जिच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण जनतेच्या समोर मात्र आज या ठिकाणी हे स्पष्ट झालेलं आहे.
साम्राज्याच्या इतिहासासाठी एक प्रमुख नरवीर सरदार, नागपूर भोसले घराण्याचे संस्थापक श्रीमंत रघुजी राजे भोसले यांच्या लंडनहून यशस्वीरित्या आणलेल्या ऐतिहासिक तलवारीचे लोकार्पण माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केले. महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वात महाराष्ट्र सरकारने विविध क्षेत्रात दहा कंपन्यांसोबत सामंजस्य करार केले, ज्यामुळे आता महाराष्ट्रात बेचाळीस हजार आठशे त्र्याण्णव कोटींच्या गुंतवणुकीसह अठ्ठावीस हजार पाचशेहून अधिक रोजगार निर्मिती होणार आहे. गणेशोत्सव हा केवळ उत्सव नाही, तो महाराष्ट्राच्या सांस्कृतिक अभिमानाचं आणि अस्मितेचं प्रतीक आहे. म्हणूनच आपल्या भाजप महायुती सरकारने गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला आहे. त्यामुळे या वर्षीपासून गणेशोत्सव शासनाच्या मदतीने अधिक जल्लोषात साजरा केला जाणार आहे. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.